श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घराच्या सजावटीच्या अनेक वस्तू आहेत ज्या योग्य दिशेने ठेवल्यास त्या आपल्यासाठी फायदेशीर ठरतात. कासव हे सुद्धा घराच्या सजावटीच्या वस्तूंपैकी एक आहे ज्याला वास्तुशास्त्रामध्ये महत्त्व दिले गेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार कासव घरामध्ये नक्की कुठे ठेवावं, घरामध्ये कासव ठेवणं फायदेशीर आहे का, कासवाची आकृती नक्की काय दर्शवते. फक्त वास्तुशास्त्राशी संबंधित काही प्रश्न आहेत जेव्हा तुम्ही तुमच्या घरी मूर्ती आणता तेव्हा तुम्हाला पडू शकतात. त्याच पद्धतीने कासव जेव्हा आपण घरामध्ये आणतो तेव्हासुद्धा आपल्याला प्रश्न असतो की हे कासव नक्की आपण कुठे ठेवावं. आपल्याला हे तर माहीत असतं की कासव घरामध्ये असायला हवं, पण ते नक्की कोणत्या ठिकाणी, कोणत्या दिशेला, कोणत्या पद्धतीने, नक्की पाण्यामध्ये ठेवायचं की तांदळामध्ये ठेवायचं की तसंच ठेवायचं, ही संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर बघा, फेंगशुईमध्ये कासवाला विशेष स्थान नाही, तर त्याचा हिंदू पौराणिक कथांशीही मजबूत संबंध आहे. पौराणिक कथानुसार सागर मंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कासवाचाच अवतार घेतला. योग्यरित्या जर ते ठेवलं तर आपल्याला चांगलं नशीब आणि सकारात्मकता आणत असतं. येथे कासवाच्या विविध प्रकारच्या पुतळ्या, त्यांची जागा आणि फायदे यावर आपण बघणार आहोत. असं म्हटलं जातं की कासव घरामध्ये खूप आनंद आणि यश आणतं. भगवान कुबेरसोबत ते घराच्या उत्तर मध्यभागी चालतं, त्यामुळे ते नेहमी उत्तर दिशेला ठेवा. त्याच्या फायद्यांमुळे तुम्ही ते तुमच्या ऑफिसच्या उत्तर बाजूला सुद्धा ठेवू शकतात. जर धातूचा कासव असेल तर तो काय दर्शवतो, तर धातूचा कासव जो आहे तो संपत्ती दर्शवतो. कासवाकडे आपण रक्षक म्हणूनही बघतो. ते तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या मार्गावरती जर ठेवलं तर ते सर्व नकारात्मक ऊर्जेपासून तुमचं संरक्षण करण्यासाठी एक ढाल म्हणून सुद्धा काम करतं. तुम्ही ते समोरच्या प्रवेशद्वारासमोर ठेवलं, कासव तुमच्या घरात किंवा कार्यालयामध्ये प्रवेश करण्यापासून नकारात्मक चैतन्य राखतं. पवित्र नाग कासवांना पूर्व दिशेला ठेवलं तर कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध देखील मजबूत होऊ शकतात. प्रवेशद्वारावरती जर तुम्ही कासवाची मूर्ती ठेवत असाल तर बघा, कोणतेही विवाद टाळण्यासाठी प्रत्येक कासवाची मूर्ती ही वेगवेगळ्या उद्देशाने कार्य करते, हे समजून घेणं म्हणजे फार महत्त्वाचं. वेगवेगळे प्रकार काय आहेत आणि ते कुठे ठेवावे, तर बघा, धातूचं कासव जर असेल म्हणजे पितळ, तांबं याच्यामध्ये जर आपलं कासव बनलेलं असेल तर धातूचं कासव हे उत्तर किंवा मग वायव्य दिशेला ठेवायचं आहे. उत्तरेकडे ठेवलं तर ते मुलांच्या जीवनामध्ये चांगले नशीब आणतं आणि त्यांची एकाग्रतासुद्धा वाढवतं. या व्यतिरिक्त कासवाला त्यांच्या खोलीच्या वायव्य दिशेला ठेवलं तर त्यांचं मन जे आहे, म्हणजे आपल्या मुलांचं मन जे आहे ते तीक्ष्ण होण्यासुद्धा मदत होते. आता जर लाकडी कासव असेल तर बघा, वास्तुशास्त्रानुसार पूर्व किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण लाकडी कासव ठेवू शकतो. त्याच्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते. तसेच तुमच्या मित्रांचे आणि कुटुंबातील सदस्यांचे जीवन आनंदाने, चांगल्या कर्मांनी आणि यशाने भरून जातं. आता कासवाच्या पुतळ्यांचे अनेक प्रकार आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे मादी कासव, जी मुले आणि कुटुंबाचे प्रतीक मानले जातं. जेव्हा तुम्ही हे कासव तुमच्या घरामध्ये ठेवता तेव्हा तुम्हाला कौटुंबिक घटकांमध्ये उद्भवणारे कोणतेही वाद टाळण्यास मदत होते. आता मादी कासव तिच्या बाळाला घेऊन जात असणारी सुद्धा एक मूर्ती आपल्याला आढळते. तुमच्या घरामध्ये पूर्वेला किंवा आग्नेय दिशेला लाकडी कासव ठेवलं तर तुमच्यामध्ये सुसंवाद होतो, शांती निर्माण होते, संपत्ती मिळते. ते उद्भवणाऱ्या कोणत्याही नकारात्मक ऊर्जेला मागे टाकतं आणि सकारात्मक भावना आकर्षित करण्यास मदत करतं. आता बऱ्याच लोकांकडे क्रिस्टल कासव असतं. तर बघा, कासव म्हणजे काय तर संपत्ती. घरी क्रिस्टल कासव ठेवणं सामान्य आहे. क्रिस्टल कासव कोणत्याही आर्थिक अडथळ्यांना दूर करण्यास मदत करतं आणि आर्थिक स्थिरतासुद्धा वाढवतं. याशिवाय क्रिस्टल कासव घरातील वास्तुदोषसुद्धा दूर करतं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला कासवाची मूर्ती ठेवली पाहिजे. याचं कारण म्हणजे या दिशेवर भगवान कुबेर यांचं शासन आहे. अशा प्रकारे कार्यालयामध्ये किंवा मग घरामध्ये उत्तर दिशेला तोंड करून क्रिस्टल कासव ठेवण्याची शिफारस केली जाते. कासवाची <clears throat> बघा, आता कासव काही ठिकाणी जिवंत कासव ठेवतात काही घरांमध्ये. घरामध्ये जर जिवंत कासव ठेवलं तर ते अत्यंत शुभ आणि वास्तुशास्त्राने शिफारस केलेलं आहे. ते विपुलतेचं प्रतीक आहे आणि संपत्ती आणि समृद्धीसुद्धा आणतं. आपल्या हिंदू पौराणिक कथेनुसार कासवांना भगवान विष्णूंचा अवतार म्हणून ओळखलं जातं. अनेक मंदिरांमध्ये कासव किंवा मग त्यांच्याशी संबंधित चिन्हे भिंतींवरती काढलेली दिसतात. जिवंत कासव घरी ठेवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे त्याला मोठ्या टाकीमध्ये ठेवून द्या. कासवासाठी टाकी पुरेशी मोठी असावी आणि त्यात काही पान वनस्पती, लाकूड, वाळू आणि भरपूर पाणी असावं. कासवाला आरामात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे टाकीचा आकार कासवाच्या आकारानुसार असणं आवश्यक आहे. तसेच कासवाचे स्थान महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा मग उत्तर पूर्व भागामध्ये जिवंत कासव ठेवू शकता. उत्तर दिशा ही संपत्ती, सकारात्मकता आणि समृद्धीशी संबंधित आहे. आता बघा, <clears throat> कासव घरी का ठेवावे? बऱ्याच जणांच्या घरी असतं पण बऱ्याच जणांच्या घरी नसतं पण. तर असल्यावरती काय होतं तर घरामध्ये कासव किंवा मग कासवाची मूर्ती ठेवण्याचे नक्की फायदे काय आहे? तर बघा, कासवाच्या मूर्ती ज्या आहेत त्या सकारात्मकतेला आकर्षित करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जेपासून घराचे संरक्षण करण्यासाठी ओळखल्या जातात. वास्तूनुसार कासवाची आकृती पाण्यात ठेवल्यास त्याचा सकारात्मक परिणाम दुप्पट होतो. बेडरूममध्ये कासवाची मूर्ती ठेवल्याने निद्रानाश दूर होण्यास मदत होते. आपण कृत्रिम धबधब्याजवळ किंवा मग फिश टँकजवळ कोणत्याही प्रकारची कासवाची आकृती जी आहे ती ठेवू शकता.
ते कासवाची शक्ती वाढवेल. जर तुम्हाला तुमचं करिअर वाढवायचं असेल तर तुम्ही ते उत्तर दिशेला ठेवावं. फेंगशुईमध्ये काय सांगितलेलं आहे? कासव फेंगशुईमध्ये शहाणपण, सहनशक्ती आणि दीर्घ आयुष्याचं प्रतीक आहे. काळा कासव हा चार खगोलीय प्राण्यांपैकी एक मानला जातो. कासवाचे कवच हे संरक्षणासाठी आहे आणि त्याचे जीवनचक्र दीर्घायुष्य दर्शवते. फेंगशुईच्या मते बागेत वास्तविक कासव किंवा कासवाची मूर्ती दीर्घायुष्यासाठी आमंत्रित करते आणि नकारात्मक ऊर्जांपासून आपल्या घराचं रक्षण करते. घराभोवती कासवाची चित्रे किंवा छायाचित्रे किंवा मग कासवाच्या कवचाचा तुकडा शहाणपण, संरक्षण आणि दीर्घायुष्यासाठी आमंत्रित करत असतं. कासव घरामध्ये ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिवस कुठला? बुधवार, गुरुवार किंवा मग शुक्रवार हे दिवस घरामध्ये कासवाच्या मूर्ती ठेवण्यासाठी अत्यंत उत्तम मानले जातात. पंचांगानुसार शुभ वेळ तुम्ही निवडू शकता. त्यावरती बघा, आणल्यानंतर आपल्याला केशर किंवा मग पिवळी फुलं जी आहे ती अर्पण करायची आहे. जर तुमच्या घरातील मुलांना त्यांच्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित करणं कठीण जात असेल, त्यांना लक्ष केंद्रित करण्यात किंवा त्यांचे समर्पण सुधारण्यास मदत करण्यासाठी हिरव्या रंगाचे कासव देखील संरक्षणात्मक शक्तीचं काम करतं. काळी वास्तू कासव तुमच्या व्यवसायामध्ये समृद्धी आणण्यास मदत करतं. जे लोक करिअरच्या वाढीच्या मार्गावर आहे त्यांच्यासाठी देखील हे असणं आवश्यक आहे. ते घराच्या उत्तर दिशेला ठेवा. ऑफिस किंवा मग व्यवसायासाठी कासव कसं घ्यावं? तर बघा, कार्यालयामध्ये कासवाची मूर्ती ठेवली तर संपत्ती आकर्षित होण्यास मदत होते. त्यामुळे आर्थिक स्थिरता देखील सुधारते आणि तुमच्या करिअरला चालना मिळते. कार्यालयामध्ये कासव ठेवताना तुम्ही काही विचार करून ठेवलं पाहिजे. जर तुम्हाला करिअरमध्ये वाढ हवी असेल तर तुमच्या ऑफिसमध्ये एक काळा कासव ठेवा. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये वाढ हवी असेल तर ऑफिसमध्ये चांदीच्या रंगाचा कासव ठेवा. ऑफिसच्या उत्तर दिशेला कासव ठेवणं शुभ मानलं जातं. आणि बघा, ऑफिसमध्ये जर तुम्ही तुमच्या सीटच्या मागे एक लहान कासव ठेवला तर ते तुमच्याभोवती एक संरक्षण कवच म्हणून सुद्धा तयार होत असतं. बघा, आता घरामध्ये आपण उत्तर दिशेला कासव ठेवतो तर आदर्श कासव काळा किंवा मग निळा आहे. तसंच तुम्ही धातूचा कासवसुद्धा ठेवू शकता. हे कासव जर ठेवलं तर करिअरमध्ये वाढ होते. दक्षिणेसाठी आदर्श कासव म्हणजे कुठला? तर लाल रंगाचा किंवा तांबड्या रंगाचा कासव तुम्ही ठेवू शकता, कारण तो प्रसिद्धी आकर्षित करतो. लाकडी कासव असेल किंवा हिरव्या रंगाचा कासव असेल तर तो तुम्हाला पूर्व दिशेला ठेवायचा आहे आणि क्रिस्टल कासव ठेवायचा असेल तर तो तुम्ही पश्चिम दिशेला ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ही कासव जे आहे ते तुम्ही योग्य दिशेला ठेवलं तर तुमच्या घरामध्ये नक्की समृद्धी येण्यास मदत होते. धन्यवाद.